नमस्कार मित्रांनो, अजित पवारांना सर्वात मोठा धक्का, या बड्या नेत्याचा भाजपमध्ये पक्षप्रवेश काय आहे सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. दरम्यान सध्या निवडणुकीचे पडघम वाजायला लागले असून प्रत्येक पक्षातील राजकारणी आपल्या पक्षात इनकमिंग करण्यात मग्न आहेत. त्यातच प्रत्यय खटाव माण तालुक्यात ऑपरेशन लोटस दिसून आला. खटाव तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे तालुका अध्यक्ष नंदकुमार मोरे यांनी भाजपमध्ये पक्षप्रवेश केला असून काही गावातील कार्यकर्त्यांनी त्यांच्याबरोबर भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे. निवडणुका या एकत्र लढणार की वेगवेगळ्या लढणार यावर अजून चर्चा झालेली नसून महायुतीमधील पक्षांमध्येच आपापल्या पक्षात कार्यकर्त्यांना प्रवेश देण्याची रस्सीखेच सुरू आहे. महाविकास आघाडीमधील घटक पक्ष असलेल्या राष्ट्रवादी अजित पवार गटाचे तालुका अध्यक्ष भाजपच्या गळाला लागले असून अजित पवार गटाला हा सर्वात मोठा धक्का मानला जात आहे. खरं पाहिलं तर महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशी लढत होणे गरजेचे आहे, परंतु घटक पक्षातील कार्यकर्त्यांना आपल्या पक्षात घेण्याची चढाओढ लागलेली दिसून येत आहे. जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या तोंडावर प्रत्येक गटात भक्कमपणे भाजपा आपले पाय रोवत असल्याचे दिसून येत आहे. आगामी निवडणुकात आपल्याच विचाराचा जिल्हा परिषद व पंचायत समितीत उमेदवार असावा अशी धारणा भारतीय जनता पार्टीने केलेली दिसून येत आहे. दरम्यान धोंडेवाडीचे माजी सरपंच हनुमंतराव भोसले यांनी देखील कमळ हाती घेतले असून राष्ट्रीय काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष रणजितसिंह देशमुख यांचे ते निष्ठावंत कार्यकर्ते होते, परंतु त्यांच्या इच्छा आकांक्षा वाढल्यामुळे त्यांनी भाजपात प्रवेश केला आहे. मात्र आता नंदकुमार मोरे यांच्या पक्षप्रवेशानंतर अजित पवार गटाला सर्वात मोठा धक्का बसला आहे. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.